नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत सोयाबीनची भाजी. ही बघा सोयाबीन आहेत, ते गरम पाण्यात भिजत ठेवून आता काढून ठेवले आहेत. त्यासाठी लागणारे साहित्य: 2 मोठे बारीक कापलेले कांदे, 2 टॅमॅटो, सोयाबीन बारीक कापून ठेवले, कोथिंबीर घेतली थोडीशी आणि अद्रक लसूण आणि मिरचीची अशी पेस्ट करून घेतले. आपण घेतोय जिरं आणि मोहरी आणि तेजपत्ता. आता आपण तेल तापायला ठेवलं आहे, त्याच्यात टाकतोय तेजपत्ता, मोहरी आणि थोडंसं जिरं आणि टाकतोय एक कांदा. कांदा आता परतायचा आहे आपल्याला तेलात. आता हलकासा लाल झाला आहे, हे बघा. आता आपण टाकतो त्याच्यात अद्रक लसूणची पेस्ट, अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकतोय. सॉरी, आता टाकतो आपण त्याच्यात टॅमॅटो टाकला आहे आणि परतून घेतोय. आपलं पाणी टॅमॅटोला सुटेल तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. टॅमॅटोला पाणी जरा सुटलं आहे, तेल सुटलं आहे. आता आपण टाकतो त्याच्यात आगरी कोळी मसाला, 2 चमचे टाकतोय आगरी कोळी मसाला, 1 चमचा गरम मसाला टाकतोय आणि अर्धा चमचा टाकतोय हळद. आणि हे सगळं टाकून पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे सगळे साहित्य. आणि आता त्याच्यात सोयाबीन टाकून घ्यायचे, पूर्णपणे हलवून घ्यायचे सोयाबीन टाकून. पूर्णपणे हलवून झालं आहे. आता त्याच्यात टाकतो आपण चवीनुसार मीठ, पुन्हा हलवून घेऊ.
आपण थोडा वेळ झाकून ठेवूया भाजीला. झाकून ठेवले. आता आपण झाकून खोलून बघूया. छान झाली आहे भाजी. आता आपण त्याच्यात टाकूया थोडं पाणी. हे बघा, थोडी भाजी शिजण्यासाठी पाणी टाकून देऊ, म्हणजे आपली ग्रेव्ही तयार होईल. छान झाले. आता पुन्हा थोडी वाफ काढून घेऊ. आणि आपण आता हे सुकं खोबऱ्याचं वाटण आहे, हे पण या भाजीत टाकून देऊया. हे बघा, आणि थोडं वरतीच ठेवून झाकून ठेवायचं. 5 मिनिटांनी काढून घेऊन हलवून घ्यायचं. आपली भाजी रेडी होते. आपली मटणासारखी भाजी होते सोयाबीनची. आणि बघा कशी दिसते. आता टाकून देऊ आपण कोथिंबीर. ही भाजी तयार झाली आहे. या खायला पनवेलला. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.